नमस्कार नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचं एक ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ॲक्च्युअलमध्ये मी 2-3 दिवसापूर्वीच या टॉपिकवर व्हिडिओ बनवला होता की UPSC आणि आपले जे बिरदेव IPS झालेले आहेत याचं नेमकं मागं सत्य काय आहे आणि किती मोठा स्कॅम चालू आहे या UPSCवाल्यांचा, कोचिंग क्लासवाल्यांचा. ते असू द्या, पण मला असं वाटतं त्याच्यावर एक अशी माझ्या मनासारखी व्ह्यूज आले नाहीत, कारण आपण दुसऱ्या चॅनलवर तो अपलोड केला होता आणि एकच व्हिडिओ दोन चॅनलवर अपलोड करायला यूट्यूब गाईडलाईनच्या खिलाफ आहे. त्याच्यामुळं हा मी दुसरा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. अजून जर चांगला एडिटिंग वगैरे करून बनवायचा असला तर व्ह्यूज वाढतात, पण माझ्याकडं खरं सांगायचं म्हटलं तर वेळ म्हणा तुम्ही, वेळ नाही आहे किंवा मग मी जास्त मोबाईल बघत नाही किंवा मग जास्त एडिटिंगच्या मागे लागत नाही, जेणेकरून टाईम जातो त्याच्यामध्ये आणि थोडासा प्रॉब्लेमसुद्धा आहे. बाकी चला तर मग थोडंसं सत्य जाणून घेऊया या घटनेमागं. दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर दुसरी गोष्ट म्हणजे अशी मित्रांनो की फार्म बनत आहे रंधे भैयाचा नवीन, तर लवकरच तुम्हाला कळेल आणि एक खुशखबरसुद्धा आहे, ती लवकरच तुम्हा सर्वांना कळेल. तर बघा मित्रांनो, या UPSCवाल्यांचा लफडा म्हणजे असा की आता तुमच्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांनी किंवा मग माझ्यासारख्या बेरोजगार घरी जे बसेले, मी तर बेरोजगार नाही, पण तुमच्यापैकी असेल कोणी तर त्यांनी घरच्यासोबत जर ती बातमी बघितली असेल का बाबा मेंढ्यावाल्याचं पोरगं IPS झालं, तर तुम्ही 2-4 घोडे तरी खाल्लेच असेल आपल्या घरच्यांचे. तर त्यांचं सर्वप्रथम मी या व्हिडिओमध्ये स्वागत करतो, कारण आपण दोघं एकाच कॅटेगरीमधले आहोत भाऊ. कारण घरच्यांचे घोडे खाणं एखादी अशीच काहीतरी गोष्ट नावाला येते, नावाजल्या जाती आणि त्याच्यामध्ये आपण सर्वसामान्य मुलं घरच्यांचे घोडे खात असतो, कारण त्यांना ती गोष्ट ऐकून खूप भारी वाटतं की बघा मेंढ्यावाल्याचं पोरगं IPS झालं, आपले बघा कशी हिंडते टपरीवर. तर अशा गोष्टी आहेत. तर नेमकं या गोष्टीमागचं सत्य काय? आणि हो, जे आईवडील हा व्हिडिओ बघताय की बाबा त्यांचं पोरगं काहीतरी करत नाही, रिकाम टेकडं बसतं, त्यांनी तर आवर्जून बघा की मी नेमकं सांगतोय काय व्हिडिओमध्ये, कारण काय होईल याच्यामधून मग माझ्यासारखे काही जे तरुण आहेत ते घोडे खाण्यापासून वाचतील म्हणा, किंवा मग त्यांचा माइंड ओपन होईल की बाबा नेमकं सत्य काय. चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो. सर्वप्रथम एक गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा, IPS होणं म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी UPSCची पेपर द्यावे लागते आणि त्या UPSCचा जो पेपर असतो ते मेरिट पास करता करताच काहींचं आयुष्य निघून जातं बघा. बरेच तर असे असतात एका एका मार्कावरून दरवर्षी हुकतात, 10-10 5-5 वर्ष त्यांच्या आयुष्याचे मौल्यवान वर्ष, मौल्यवान वर्ष म्हणजे जेवढा वेळ ते त्या आपल्या UPSCच्या एक आपण म्हणतो खूप भारी पेपर, त्या खूप भारी पेपरसाठी जे आपण 10-5 वर्ष देतो ना आयुष्याचे, तेवढे जर एखाद्या कोणत्याही धंद्यात दिले ना तरी तो कुठच्या कुठं जाईन याचा अंदाज नाही. किंवा मग तेवढाच वेळ जर त्यांना दुसऱ्या एखाद्या गोष्टीमध्ये दिला ना तर त्याचं म्हणजे you can't even imagine in the wildest of your dream असा एक थॉट आहे किंवा एक ओळ आहे की तुम्ही तुमच्या स्वप्नातसुद्धा विचार नाही करू शकत एवढा तो पुढे जाऊ शकतो. कारण 10 वर्ष जर एखाद्या गोष्टीवर तुम्ही सतत काम करताय तर जबरदस्तच आहे ना. पण त्या जागेवर तुम्ही काय करताय, एक थर्ड क्लास पेपरसाठी तुम्ही 10 वर्ष घालताय आणि त्याच्यानंतर बी सुख भेटणंच असं नाही मित्रांनो. फक्त सुख कुठपर्यंत आहे तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी. आता बरेचसे लोक असं म्हणतील की बाबा काय मेंढ्यावाल्याला आणि बकऱ्यावाल्याला कुठं एवढी इज्जत आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, इज्जत त्या IPS ऑफिसरला बी नाही, तेवढ्यापुरतं तेवढं लोक वा वा करतात, पण मागं काय घोडे देतात ते त्यांचे त्यांनाच माहीत राहतात. आणि तसंच मेंढ्यावाल्या शेळ्यावाल्यांचं बी आहे. फक्त एवढं आहे की मग त्या मेंढ्यावाला शेळ्यावाला आहे, पण त्यांना काय माहिती मेंढ्यावाल्या शेळ्यावाल्यांची खरी परिस्थिती काय आहे. आता बरेचसे लोक म्हणतील उन्हात तानात हिंडावं लागतं. भाऊ थोडंसं टेक्निकल करा, सगळं काही व्यवस्थित होतं. बोकड्याला आवडली नाही वाटतं माझी गोष्ट, हट हट हट. हां, तर सगळं काही व्यवस्थित होतं. आणि मी तर म्हणतो शेळ्या मेंढ्यावाल्याचं जीवन भारी. तुम्ही जर त्या UPSC ॲस्पिरंटचं जीवन जर बघितलं ना, त्याच्यापेक्षा शेळ्या मेंढ्यावाला कधी पण भारी. आता मी माझं हे वाक्य बोलून असं म्हणत नाही आहे की तुम्ही शेळ्या मेंढ्या पाळाच, पण मित्रांनो एक उदाहरण देतोय मी. हां, दुसरी गोष्ट, तुमचे जिंदगीचे 10-5 वर्ष अशा खेळामध्ये घालवताय तुम्ही. आता एक गोष्ट तुम्हाला आणखीन एक सांगतो, एक कुठला तरी मुलगा पास होतो, 10वी नापास झालेला मुलगा पास होतो, 12वी नापास झालेला, मागं 12th fail movie आली होती बघा, काय मेहनत केली, जबरदस्त IPS झाले, पण ॲक्च्युअलमध्ये एकच पास होतो. पण जे 99% मुलं फेल होतात ते कोणाला दाखवले जात नाही. आणि मग तुम्ही म्हणशाल मग तो 1% कसा झाला, बाकीचे 99% जमलं नाही, बाकीचे 99% पोरीच्या लफड्यात पडले, बाकीचे 99% अजिबात नाही मित्रांनो. 99मधले कमीत कमी 20 तरी राहतील ना राव, ज्यांनी खूप मनापासून मेहनत केली, पण त्याच्यातले किती लागले, एक बी नाही. त्या 20मधला बी कुठला तरी 1% म्हणजे 20%मधले 0.1% मुलं लागतात आणि बाकीचे सगळे तसेच मारले जातात किंवा मरतात. मरतात म्हणजे इन the sense मी ते मरणं म्हणत नाही, पण एका हिशेबानं जर बघितलं तर एक व्यक्ती जर त्याच्या आयुष्यातले सगळ्यात बेस्ट 10-5 वर्ष जर घालवतो एका परीक्षेसाठी आणि तो पास नाही होत, तो आतून कुठं ना कुठं तरी तुटतोच आणि पार त्याची वाट लागून जाते. आता तुम्हाला सांगतो, त्या UPSCच्या नादामध्ये जे जे लोक मोठे झाले ते म्हणजे कोण, कोचिंगवाले. कोचिंगवाले सगळ्यात जास्त पैसा कमावला, कोचिंगवाल्यांनी त्यांची पुस्तकं विकून पैसा कमावला, पेपर विकून पैसा कमावला. त्या UPSC कोचिंगच्या बाहेर जो पोहे विकत होता, वडा विकत होता, त्या लोकांनी कोटी कोटी रुपयाचे बंगले बांधले, पण याला काय लाख रुपयाची नोकरी काय सरकारी लागाना. आणि तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो मित्रांनो, हजारो हजारो जे सरकारी ऑफिसर्स आहे, हजारो जाऊ द्या, पण शेकडो तरी ज्यांनी वर्ष वर्ष वर्षानुवर्ष अभ्यास करून नोकरी मिळवली ते लोकंसुद्धा बऱ्याच वेळेस आत्महत्या करतात. आत्महत्येचं जाऊ द्या, असे तर भरपूर घटना घडलेल्या आहे, त्याच्यासाठी कारण दुसरं पण असू शकतात.
पण आणि ही गोष्ट फक्त UPSCसाठी नाही मित्रांनो, तर मी नीटसारख्या पेपरसाठी म्हणतोय, JEE advance, JEE, त्याच्यानंतर कोटा, IIT, ह्या सर्व पेपरसाठी हा माझा व्हिडिओ लागू होतो. म्हणजे काय, स्पर्धा परीक्षेच्या नादामध्ये तुम्ही जिंदगी तुमची बरबाद करून घेता, बरेचसे वर्ष त्याच्यात घालतात आणि नंतर डिप्रेशनमध्ये जातं, हे मात्र नक्की. आता तुम्ही म्हणशाल मग प्रत्येकजण डिप्रेशनमध्ये जातो का, त्याला इज्जत भेटत नाही का, त्याची परिस्थिती बदलत नाही का? बदलती, पण किती लाखो लोकांमधली एकाच दोनची, बाकीच्यांचे काय, तर बाकीचे डिप्रेशनमध्ये जातात. आता त्याची रियालिटी जर बघितली तर तुम्हाला मार्केटमध्ये हिंडल्यानंतर कळेल की नेमकं खरी परिस्थिती काय आहे. आणि जे ॲस्पिरंट ऑलरेडीच बर्बाद झालेले आहे, त्यांचा वेळ बर्बाद करून ठेवलेला आहे, त्यांना तर ही गोष्ट चांगलीच कळेल. आता तुम्ही म्हणशाल मग तुम्ही आम्हाला डिमोटिवेट करतो का? 100% मी तुम्हाला डिमोटिवेटच करतोय, कारण सगळ्यांनी मोटिवेट केलं तर डिमोटिवेट करायसाठी कोणीतरी लागतं, जेणेकरून तुम्हालाही कुठंतरी आजच तुम्ही त्या परीक्षेला नाही म्हणले तर चांगली गोष्ट, कारण तुम्ही पुढं चालून मला thank you म्हणल्यापेक्षा आजच thank you म्हणलेले कधी चांगले, कारण ती गोष्ट आहे मित्रांनो की एवढं सोपं वाटत नाही किंवा मग एवढं सोपं नाही आहे जेवढं वाटतं. ओके, आता त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहे, त्या म्हणजे काय, आता तुम्ही म्हणतात बिरुदेव झाला, बिरुदेव झाला. बिरुदेव काय सर्वसाधारण मुलगा नव्हता, तो एक चांगल्या क्वालिटीचा अभ्यासू व्यक्ती होता. आता तुम्ही म्हणशाल मग 9वी 10वी नापास मुलंसुद्धा होतात, अभ्यासच करावा लागतो भाऊ त्याला, पण ही किती अभ्यास, कारण एका एका मार्कावरून तर दरवर्षी हजारो शेकडो लोक हुकताना चुकताना, तर अशा लफड्या असतात मित्रांनो. कुठंतरी इकून जातो, कुठंतरी तिकून जातो. कधी कधी पेपर एकदम इतका बकवास येतो की तुम्हाला असं वाटतं यावर्षी तर होईन, पण मग काही होत नाही, अशा गोष्टी असतात. त्याच्यानंतर मित्रांनो बिरुदेव, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये बी बोललो होतो का बिरुदेव एकदम टॅलेंटेड आणि ग्रेट आहे, कारण त्याच्यातला तर काही विषयच नाही, नाद खोळा माणूस आहे. पण मग प्रत्येकजण नाही होऊ शकत. आता तुम्ही म्हणशाल तो ऐकून नाही झालं मग सगळे ऐकूनच नाही होणार, असं नाही मित्रांनो, अशातला भाग नाही. पण तुम्ही कमीत कमी ॲव्हरेज बघा, ॲव्हरेज बघा. सगळेजण असंच म्हणतात, करण्यापूर्वी सगळेजण असेच म्हणतात. सुरुवातीचे 10-15 दिवस मोटिवेशन द्यायला येतात कोचिंगवाले, नंतर ते शिक्षक वेगळे बदलतात आणि मेन मालक वेगळीकडं राहतो. अशा बी बऱ्याचशा गोष्टी या UPSC coaching centre नीटमध्ये याच्यामध्ये होतात. कारण तुम्ही व्हिडिओ बघून त्याच्या क्लासला तर जॉईन होतात, पण तिकडे शिकवायला दुसराच मास्तर असतो, म्हणजे अशा बी गोष्टी असतात. त्याच्यानंतर आणखीन एक बॅड आणि हार्श रियालिटी म्हणजे दिल्लीसारख्या ठिकाणी जाऊन शिकावं लागतं, पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन शिकावं लागतं. तिथं खायप्यायचा खर्च आणि कोचिंगचा खर्च जर बघितला तुम्ही तर त्या माणसाची जिंदगी म्हणजे नालीतल्या किड्यापेक्षा बी बदतर होऊन जाते त्या विद्यार्थ्याची जिंदगी, कारण बेकार जिंदगी आहे एक नंबर. आता तुम्ही म्हणशाल तो अनुभवली का? अजिबात नाही, मी गेलो बी नाही, मला जायचं बी नाही, पण जे करताय ना त्यांची बोल आहे भाऊ.
की एवढं बी काही सोपं नाही आहे. आता तुम्ही पुन्हा म्हणशाल डिमोटिवेट करतोय का, तर 100% मी तुम्हाला डिमोटिवेट करतोय. बाकी तुम्ही शिव्या पण देऊ शकतात मला, त्याच्यात हरकत नाही, कारण तुम्ही शिव्या दिल्या काय काय केलं काय, माझ्या या व्हिडिओची रीच वाढत जाणार आहे. हां, तर आणखीन एक गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, तर मी पहिलेच बोललो की या UPSC कोचिंगच्या नादात ते कोचिंगवाले करोडपती झाले, ते बाहेर पोहे विकणारे करोडपती झाले, वडे विकणारे करोडपती झाले, पुस्तकं विकणारे करोडपती झाले, पेपर विकणारे करोडपती झाले, पण विद्यार्थी तसाच बरबाद होत राहिला. का? तर त्यांनी जर सत्य तुम्हाला सांगितलं तर ते करोडपती होतील कसे? अशातला बी विषय. तिथं ते ज्या कोटाच्या फॅक्टऱ्या असतात, <laughs> कोटाच्या ज्या कोचिंग रूम असतात, कोटामध्ये ज्या जमिनी असतात, त्यांना मार्केट कधी येणार? तुमची बरबाद, तुमची लाईफ जेव्हा तुम्ही तिथं जाऊन ढासळशाल, लोळशाल, तेव्हा तुम्ही त्यांच्या जिंदगीला मार्केट येणार. अशा गमती आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही तिथं जाऊन राहशाल तेव्हा त्यांचे एवढ्या एवढ्या 10 बाय 10 रूमचं 10 बाय 10 बी म्हणायला लाज वाटते, त्याच्यापेक्षाही छोट्या रूमचं भाडं तिथं 10 ते 15 हजार रुपये राहतं. जिंदगी बत्तर होती तुमची, बद से बत्तर म्हणल्यापेक्षा बी बेकार होती. तर अशा गोष्टी आहेत. त्याच्यानंतर काही गोष्टी असतात, आता बरेचसे लोक मोटिवेट पण होतात की बाबा नाही नाही मी करीनच, मला साध्य करून दाखवायचं आहे माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, माझ्या नातेवाईकांना. अरे ते नातेवाईक गेले गड्ड्यात. अजून एक शब्द वापरू शकतो पण ओके आहे, गड्ड्यात म्हणजे ओकेच आहे. कारण ते नातेवाईक चांगलं झालं तर मग ते काय म्हणतात माहिती आहे का, अरे मी तर म्हणलोच होतो हा काहीतरी करीन. आणि जर काहीतरी तुम्ही फेल झाले ना पेपरमध्ये, यार मला वाटलंच होतं याचं काहीतरी होईन, कारण हे रिकामं टाइमपास करीत होतं त्या पेपरमध्ये. म्हणजे असे हे नातेवाईक आणि असे हे तोंड चोपडे लोकं राहतात, त्याच्यामुळे यांच्या शब्दावर तर द्यायचंच नाही, लक्षच द्यायचं नाही, असं माझं मत आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आहे या UPSC कोचिंगच्या बाऱ्यात, ज्या की तुम्हाला दमादमानं अजून सारे व्हिडिओ पहा, मग कळेलच तुम्हाला. त्याच्यानंतर मित्रांनो संघर्षाची कहाणी तर प्रत्येकाची राहतीच, तुम्ही बी संघर्ष करायला पाहिजे, पण किती, त्याला काहीतरी लिमिट द्या. वर्षभर करा, 2 वर्ष करा, पण त्याच्यापेक्षा जास्त वेळ एखाद्या गोष्टीत देत असाल तर 100% विचार करा, कारण पुढं चालून बी त्याला मार्केट आहे का? कारण बरेचसे लोक आज मार्केटमध्ये असे आहेत की ज्यांनी IPS अधिकारी झाल्यानंतर नोकऱ्या सोडल्या, IAS अधिकारी झाल्यानंतर नोकऱ्या सोडल्या. मग तुम्हाला ती नोकरी फक्त साध्य करून दाखवायसाठीच करायची असली तर तुम्ही एवढे वर्ष का वाया घालवताय? तेवढे वर्ष एखाद्या दुसऱ्या धंद्यामध्ये, जॉबमध्ये, दुसऱ्या नोकरीमध्ये दिले तर तुमचं आयुष्य सुखानं जाईल, असं तरी मला वाटतं. त्याच्यानंतर मित्रांनो शेवटी शेवटी जर माझं मत विचारलं की तुला काय वाटतं, मला तर हेच वाटतं की तुम्ही ती तयारी होईल तेवढं डोक्यात घेऊच नाही.
घेतलीच आहे तर थोडासा विचार करा अजून एकदा, कारण बऱ्याचशा हार्श रियालिटी याच्या मागं आहे. आता मग त्याच्यामधून तुम्ही बऱ्याचशा आता त्याला हे बघा, नोकरी तर करावीच लागते किंवा मग धंदा तर करावाच लागतो. जगायचं आहे तर पैसे कमवणंच आहे, असे ना तसे रिकामटेकडे बसून तर उपयोग नाही. पण त्याच्यामध्ये वेळ किती द्यायचा हे तुम्ही बघा, कारण तुम्ही तुमच्या वयाच्या 18 वर्षापासून काही काही 30-30 35-35 वर्षापर्यंत त्याच्यामध्ये जात आहे. तर माझ्या मते त्यांनी तरी थांबायला पाहिजे कुठंतरी. हां, ज्यांनी 1-2 अटेम्प्ट दिले, वय कवळं आहे, झालं, शक्य झालं, एक नंबर गोष्ट, त्याच्यासारखं सुख नाही काय. पण मग तरी बी करताय कशासाठी ते आधी शोधून काढा आणि मगच करा. जर तुमचं कारण असं असेल की मला काहीतरी साध्य करून दाखवायचं आहे तर अजिबात करू नका, कारण साध्य करून दाखवणं हा एक खोटा धंदा आहे मित्रांनो. कारण तुम्ही किती साध्य करा ते बाकीच्या लोकांना कमीच पडणार आहे आणि ते जशी तुमची लेवल वाढेल तसं तुम्हाला आणखीन बाकीच्या लोकांना साध्य करून दाखवायची हे लागेल. त्याच्यापेक्षा त्या नादात पडूच नाही. आणि माझ्या मते तरी एकदा तुम्ही विचार करावा. त्याच्यानंतर बिरुदेवची गोष्ट म्हणली तर त्यांना आपण पहिलेच एक अभिनंदन दिलेलं आहे आणि अजूनही अभिनंदन असं की त्यांनी ज्या परिस्थितीतून निघले, त्यांनी ज्या टॉप कॉलेजमधून शिक्षण घेतलं, त्यांचं जे वातावरण होतं ते वातावरण तुम्ही बघा, तुमचं वातावरण बघा, तुमचे मित्रमैत्रीण तुम्ही व्यवस्थित ठेवलेत का? हा, तुम्हाला करायचंच म्हणल्यावर तुम्हाला तुमची संगत सुधारावं लागेल. बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि माझ्या मते आता तुम्ही म्हणशाल मग काय मेंढ्याच पाळावं का आम्ही, असं अजिबात नाही. पण तुम्हाला एक साधं उदाहरण बी द्यायचं ठरलं ना, 200-300 मेंढ्यावाला बी एवढा कमवतो जेवढा एक IAS अधिकारी, IPS अधिकारी लिगली कमवू शकतो, त्याच्यापेक्षा जास्त एक मेंढ्यावाला कमवतो. हां, थोडीशी आता त्याला अब्दी आहे, पण मग IPS होणं किंवा मग त्या IASच्या खुर्चीवर राहून जगणं हे बी काय सोपं आहे असं तुम्हाला वाटतं का? अहो, त्या मेंढ्यावाल्यापेक्षा बी बदतर आहे हे. तुम्ही IAS IPSच्या घरात 10-15 दिवस तर कमी पडतील, कारण एखादं पाहुणं आलं तर 2-4 दिवस आपण बी त्याच्यासमोर खुश खुश राहतो, पण आपल्याला आपली ओरिजिनल परिस्थिती माहिती राहते का 8 दिवसांना आपल्याला बी आपलं पाहुणं जड वाटायला लागतं. आता लोकं म्हणतील नाही नाही आमच्यासाठी काही नाही, तर तुम्ही लय मोठे माणसं आहे भाऊ, पण मग एक नॅचरली ॲव्हरेज माणूस त्याच्यासाठी तो पाहुणा जडच असतो. तुम्ही महिना 2 महिने राहून पहा, 6 महिने राहून पहा त्याच्या घरात, तुम्हाला ॲक्च्युअल परिस्थिती लक्षात येऊन जाईल की एक IPS IAS अधिकाऱ्याचं जीवन काय असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळं मला तरी वाटतं एकदा विचार करावा आणि एकदा त्या लोकांना जाऊन भेटा ज्यांनी IAS IPS झाल्यानंतर नोकरी सोडल्या, कारण जे झाले आणि वा वाई बडायका मारतात त्यांचं द्या विषय सोडून, पण ज्यांनी नोकरी सोडली त्यांना एकदा भेटा, तुम्हाला तिथं ॲक्च्युअल कळेल की काय नेमकं लफडं आहे. बरेचसे विद्यार्थी तर असे म्हणतात मला जर पुन्हा चान्स भेटला ना की मी UPSCची तयारी कुठून करावी, ते म्हणतात आम्ही केलीच नसती, असा विषय. मला जर चान्स भेटला तर मी तयारीच करणार नाही, असा त्यांचा शब्द असतो. तर ह्या गोष्टी ते का बोलतायत एकदा ते शोधून काढा. आता मी माझी तर एवढी ऐपत नाही की मी त्याच्याबद्दल काहीतरी बोलावं, कारण मी ऑलरेडीच खूप काही बोलून बसलेलो आहे आता.
पण असू द्या, माझं तर असं मत आहे, तुम्ही शिक्षण घ्या 100%. शिकू नका मी अजिबात म्हणलो नाही, पण शिक्षण कशासाठी घ्या? शिक्षण याच्यासाठी घ्या जेणेकरून तुमचं जे आयुष्य आहे, तुमचा जो दिमाग आहे तो ओपन होईल काहीतरी नवीन धंदा करण्यासाठी, नोकरी बी करायची तर कशा पद्धतीनं करण्यासाठी आणि तुमचा मोबदला मिळवण्यासाठी 100% तुम्हाला शिक्षण गरजेचं आहे. आता शेळ्या बी पाळणारा असला तरी त्याला शिक्षण कळलं पाहिजे की बाबा 20 किलोचं बकरू आहे तर ते किती रुपयाला विकलं गेलं पाहिजे, नाही तर लोकं तुम्हाला लुटतील, ते पैसे कमवतील, त्यांचं गणित सुधरवतील. तर त्याच्यासाठी शिक्षण गरजेचं आहे. पण कुठपर्यंत गरजेचं आहे ते बी बघा. एक 12वीपर्यंत शिक्षण एका चांगल्या मुलाला व्यवस्थित असतं. आपल्या भारतामध्ये मेन काय होईल, ग्रॅज्युएशन होतं पण त्याची क्वालिटी भेटत नाही. म्हणजे काय, तो गेला पेपर देऊन आला आणि त्याचं ग्रॅज्युएशनमध्ये तो काय शिकला हेच त्याला माहिती नसतं. ही एक लई बॅड क्वालिटी आपल्या भारतामध्ये आहे किंवा मग बऱ्याच ठिकाणात आहे. काही काही गावामध्ये तर पहिली ते आठवीची शाळाच ध्यानावर नाही. तर त्या गोष्टी कुठंतरी सुधारल्या पाहिजे. या UPSC MPSCच्या हाय लेवलवर लक्ष देण्यापेक्षा कुठंतरी छोट्या लेवलवर एक माइंड ओपन होईल एवढं तरी बघितलं पाहिजे कमीत कमी, असं मला वाटतं. पण बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की अजून बोलायच्या म्हणायच्या बाकी आहे, ते मी या शेळीपालनाच्या व्हिडिओवर म्हणलो. पण अजूनही काही गोष्टी मी म्हणणार आहे. आता तुम्ही म्हणशाल मग शेळ्या मेंढ्यावाल्याचं लग्न होत नाही. IAS झाल्यानंतर बी लग्न झालं आणि जर उद्या तुम्ही नोकरी सोडण्याचा प्रयत्न केला तर तुमच्या घरात भांडणं होणार आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. का होणार आहे? कारण तुम्ही IAS होते म्हणून तुम्हाला ती पोरगी भेटली. उद्याच्याला जेव्हा तुम्ही म्हणशाल की मला आता ही नोकरी सोडायची, त्यावेळेला तिथं काय होईल, कुठंतरी लफडा होतोच की बाबा याला IASला पोरगी दिली होती आपण, आता हा नोकरी सोडायची म्हणतोय तर हा करीन काय. तर या गोष्टी आहेत मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की बोलायच्या भरपूर आहेत आणि बोलणार आपण इथून पुढे. माझं तर लक्षच असतं की तुमचा माइंड ओपन झाला पाहिजे. तुम्ही जास्त किचकट धंद्यात पडल्यापेक्षा सोप्या सुरळीत मार्गाने थोडेफार पैसे कमवून तुमचे आयुष्य सुंदर रीतीने जगलं पाहिजे असं मला वाटतं. आणि तुम्ही जर याच्या लफड्यात पडले की लोकं काय म्हणतील, लोकं बकऱ्यावाल्याला इज्जत देत नाही, तर 100% कोणत्याही धंद्यात जा तिथं तुम्हाला इज्जत भेटणार नाही. कारण ते आहेच भाऊ, तुम्ही किती लोकांकडे लक्ष दिलं ना तितकी तुमची लाईफ बदतर होत चालती. त्याच्यामुळं तुम्ही सुखानं जगा आणि व्यवस्थित जर लाईफ जगत असली तर लोकांकडे काय लक्ष द्यायचं. हा, तुम्हाला काही अडचणी येत असतील धंद्यात तर त्या सुधरत चाला फक्त. त्या सुधारल्या म्हणजे तुमचं लाईफ, तुमचं आयुष्य ॲटोमॅटिकली सुंदर होत चालतं मित्रांनो. तर या गोष्टी आहे. आता तुम्ही म्हणसाल मग सरकारी, हे बघा, सरकारी नोकरी एक काळ होता तोपर्यंत ती खूप गरजेची होती. आता काळ बदललेला आहे. काही येत्या वर्षांमध्ये काही नोकऱ्या राहणार पण नाही आहेत मित्रांनो, त्या बी गोष्टी आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, इन्फिनिट इंटेलिजन्स ज्याला आपण म्हणतो, ते तुम्ही बघा नेमकं ॲक्च्युअलमध्ये काय असतं. सो कॉल्ड तुमचा महत्त्वाचा वेळ वाया घालण्यापेक्षा त्या सो कॉल्ड नोकरीमध्ये काहीतरी नवीन तयार करा ना, क्रिएशन.
आता ते काय असतं, कसं असतं ते मला बी एवढं माहीत नाही, पण मग थोडं थोडं मी पण शिकतोय, तुम्ही पण शिका. तुम्हाला अनुभव आले तर मला बी सांगा. तुमच्या कमेंट मी सगळ्यांचे वाचणार आहे. ज्याला शिव्या द्यायचे ते शिव्या देऊ शकतो. माझ्या व्हिडिओतून काही शिकायला भेटलं तर ते आहे. हां, शेवटी शेवटी तुम्ही जर MPSC UPSCची तयारी करतच असाल, एका लिमिटपर्यंत वेळ द्या त्या परीक्षेला. झालं तर ठीक, नाही तर मग डिप्रेशनमध्ये जाण्यापेक्षा तुमचा रस्ता बदला. कारण मग MPSC UPSC असा घेरा आहे, जर तुम्ही त्याच्यात गेले तर थोडक्यात जर एक्झाम्पल द्यायचं सांगितलं तर जुवा आहे. जुवा म्हणजे काय, सुरुवातीला माणूस जुवा आणि पत्ते कशामुळे खेळतो? पैसे जिंकायसाठी. पण जेव्हा त्याचे पैसे त्याच्यात जातात तर नंतर तो खेळतो त्याचे पैसे वापस घेण्यासाठी. तसं ही MPSC आहे. 1 वर्ष दिलं, 2 वर्ष दिले, 3 वर्ष दिले, त्यावेळेला तुम्हाला वाटतं आता काहीतरी मिळेल, पण नंतर चौथ्या वर्षी तुम्ही असा अटेम्प्ट करता की 1 मार्क राहिला, आपलं 3 वर्षाची मेहनत वाया नाही जाऊ म्हणून अजून 1 वर्ष, अजून 1 वर्ष, असे हे लफडे होत चालतात. तर या गोष्टी तुम्ही थोड्याशा नेमकं आपल्या पेपरच्या तयारीचा जुवा किंवा सट्टा तर नाही होते ना, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. आणि बाकी तुमचं आयुष्य आहे, तुमच्या हिशोबाने जगा. मी तर काय आज आहे उद्या नाही. आज आलो एका व्हिडिओ तुम्हाला रेकमेंड झाला, उद्या मी असाच चालले जाणार, पुढं जात राहणार. बाकी तुमची इच्छा. ज्याला जोडायचं आहे माझ्यासोबत त्यांनी जोडून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या आणि शेळी पालनाच्या प्रत्येक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माइंड ओपन तुमचं होत राहणार. आता बऱ्याचशा लोकांना हा व्हिडिओ वाईट वाटला असेल, कोणाकोणाला वाईट वाटलं असेल तेही सांगतो, जे की खूप याच्यामध्ये MPSC UPSCमध्ये मग्न झाले किंवा मग जे लोकांच्या शब्दाकडे लक्ष देतात ते लोक ह्या व्हिडिओ पाहून नाराज होतील. पण ज्यांचं खरंच माइंड ओपन आहे किंवा माइंड ओपन होण्याच्या दिशेनं ते आहेत त्यांना हा व्हिडिओ 100% कळणार की मला काय सांगायचं होतं ते. बाकी love you all, bye bye, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रंधे भैया शेळीपालन फार्म Omraj Randhe या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. जय हिंद, जय भारत.